गडचिरोली जिल्ह्याच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्रीताई आत्राम यांचा वाढदिवस आज जिल्हाभरातील 12 तालुक्यात त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. याच अंतर्गत सिरोंचा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सिरोंचा येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे आणि बिस्किटांचे वाटप करून तसेच केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यानंतर वृक्षारोपण कार्यक्रमही घेण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक रवी रालबंडीवार, विद्यमान नगरसेवक रणजित गागापुरपू आणि इम्तियाज खान तसेच इस्माईल शेख, सिद्दीक भाई, मयूर पुपलावर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी सामाजिक उपक्रमांनी ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज आमचे नेते शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते सन्मान्य भाग्यश्रीताई आत्राम यांच्या वाढदिवसानिमित्त सिरोंचा तालुक्याच्या वतीनं आज ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांची संख्या खूप वाढलेली आहे. आता डेंग्यू सारखे आजार, ताप, हिवताप अशा प्रकारच्या अनेक आजाराने पूर्ण भरलेला रुग्णालय आहे. त्या रुग्णालयात आज आम्ही इथे येऊन फळ वाटप तसेच बिस्किट वाटप असं केलेलं आहे. त्यानंतर आम्ही वृक्षारोपण करणार, संध्याकाळी वृक्षारोपण करून ताईंचा वाढदिवस साजरा करणार. त्यानंतर केक कापू, आमच्या वतीनं ताईंना शुभेच्छा देऊ. त्या उद्देशातून एक सामाजिक कार्यक्रमाचा जल्लोषाने ताईच्या इथं वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत. आज सिरोंचा तालुका तसंच नव्हे तर आमच्या नेत्यांचे एक असा आम्हाला विनंती होती की सगळे आमच्याकडे न येता, शुभेच्छा न देता आणि जास्त बॅनरबाजी न करता आपण सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा करावा असा एक आम्हाला विनंती होती. त्या उद्देशानेच आम्ही त्या प्रकारचे काम केलं. आज सिरोंचा तालुक्यातच नाही, संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ताईंचा वाढदिवस साजरा होत आहे. ताई आज आयरीला उपस्थित आहे, आमच्यासोबत नाही पण ताईंचा उद्देश आणि त्यांचं कार्य आमच्यासोबत आहे. त्या उद्देशातून त्यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात येत आहे.
Shan Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.